शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार ravindra waikar यांना मोठा दिलासा मिळालाय. मुंबईच्या जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणामध्ये वायकर यांना क्लीनचीट मिळालेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडनं न्यायालयामध्ये क्लोजर रिपोर्ट सादर झालेला आहे. वायकरांकडनं जमिनीचा गैरवापर झाला नाही असा या क्लोजर रिपोर्टमध्ये उल्लेख आहे. वायकरांनी काही चुकीचं केलं नाही, मुंबई पालिकेचं मत आहे जे या क्लोजर रिपोर्टमध्ये दिसतंय. तर या क्लोजर रिपोर्टमध्ये नेमकं काय काय आपण बघूया. वायकरांकडनं जमिनीचा गैरवापर नाही हा प्रमुख मुद्दा यामध्ये दिसतोय. त्याचबरोबरीनं भूखंड प्रकरणामध्ये काही चुकीचं आढळलेलं नाही असं या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं गेलेलं आहे. आणि एक प्रकारे वायकरांना क्लीनचीट. मुंबई महापालिकेच्या तक्रारीमध्ये अपूर्ण माहिती असल्याचा उल्लेख क्लोजर रिपोर्टमध्ये आहे. वायकरांविरोधातील तक्रार गैरसमजावरती आधारित असल्याचं सुद्धा या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं गेलं आहे. भूखंड प्रकरणामध्ये गुन्हा आढळून आलेला नाही असंही यामध्ये उल्लेख आहे. तर या सगळ्यावरनं विरोधकांनी वायकरांवरती कसा हल्लाबोल चढवलाय आपण बघूयात.
असं वाटतं ज्या महानगरपालिकेच्या लोकांनी नोटीस दिली त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे सगळ्यात आधी. अशा गैरसमजातून नोटीस देतात त्या अधिकाऱ्यावर सगळ्यात आधी कारवाई केली पाहिजे, कारण अशा अनेक गोष्टीत घडलेलं आहे. मग अजितदादांच्या बाबतीत घडतंय, अं, ते आपले Gondia चे पटेल आहे, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल त्यांच्या बाबतीत घडतंय, आता रवींद्र वायकरांच्या बाबतीत घडतंय. मला असं वाटतं ही कारवाई ही नोटीस पाठवणाऱ्या अधिकाऱ्यांनी चुकीची नोटीस पाठवली म्हणून सगळ्यात आधी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
रवींद्र वायकरांवरती जो गुन्हा दाखल झाला होता त्यांना आता क्लोजर रिपोर्ट देण्यात आलेले आहे, यावरती काय सांगा?
त्याच्यावर दोन विषय असेल. एक तर खोटी कारवाई तरी झाली असावी, नाहीतर सत्तेत भाजपबरोबर गेल्यामुळे त्यांना गिफ्ट मिळालं असं असं आपल्याला म्हणावं लागेल.
तर विरोधकांच्या या सगळ्या प्रतिक्रिया आपल्या समोर आहेत. थेट जाऊयात, प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, विरोधकांच्या या सगळ्या प्रतिक्रिया आपण बघतोय. अपेक्षेप्रमाणे ravindra waikar यांना जेव्हा क्लोजर रिपोर्टमधनं क्लीनचीट मिळताना दिसते तेव्हा विरोधकांनी यावरनं ravindra waikar यांना टार्गेट केलेलंच आहे, पण त्या जोडीनं भाजपवरती आणि थेटपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही आरोप होताना दिसत आहेत. वॉशिंग मशीन भाजपची पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. रिद्धेश,
नक्कीच गुरु, आपण एकंदरीत पाहिलं जेव्हा दोन हजार एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान जेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेची महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळी जोगेश्वरी येथील जो एक भूखंड आहे तो भूखंड आहे तो ravindra waikar यांना पंचतारिक हॉटेल बा-, बा-, बांधण्याकरता हा अलॉ-, अलॉट करण्यात आला होता. मात्र त्यानंतर किरीट सोमय्या यांनी आरोप केला होता की ही जागा आहे जी गार्डनसाठी रिझर्व आहे आणि त्यामुळे ही, ही संपूर्ण जो, जो स्वतःसाठी जो लँड अलॉट करण्यात आला आहे त्यात काही आर्थिक घोटाळा झाला आहे आणि त्या अनुषंगाने जी पुढील जी तक्रार आहे जो गुन्हा आहे तो नोंदवण्यात आला होता, तो अ-, अ-, नोंदवण्यात आला होता आणि त्यानंतर ई ओ डब्ल्यू कडून संपूर्ण प्रकरणी जो तपास आहे तो सुरू होता. मात्र यामध्ये खूप मोठी मनी लॉन्ड्रिंग झाली आणि त्या अनुषंगाने ईडीने देखील जो तपास आहे त्यांचा तो
बरोबर आहे, आणि त्यामुळे आता हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. ravindra वायकरांची पुन्हा एकदा चर्चा होते.